बहीण, बरी आहेस की?
हा, बरं हो भाऊ, तू बरं आहेस की?
बरं आहो मी.
काय झालंय, लईच नाराज दिसायलास?
काय सांगू बहीण, तुझी बहीण मला घराबाहेर काढून टाकून दिली.
आई, तिचं कधी बी तेवढंच राहते. बस भाऊ बस, तुला चहा पाणी करतो, बस.
राम राम दाजी.
राम राम, राम राम. आलं वाटतं बापू, चार चार दिवसाला उगं बहिणीच्या घरला काय खायचं राहते की येत राहते उगं.
दाजी, काय खर्च आहे की नाही दाजी?
काय नाही, खर्चा फिर्चा नाही, काय बी नाही.
का दाजी, टेन्शन घेऊ नका, तुमचा मेवणा आहे की, मी करतो की खर्च हिंग.
आम्ही तोपर्यंत बसतो आतमध्ये, हा.
हा, बरं बरं, बसा तुम्ही, करतो.
येणार आहोत तर असं राहा, असं पार्टी पिटी केल्यावर कोण येऊ देना बरं घरी.
दाजी, तुम्हाला काहीच कमी पडून देणार मी हो. काय म्हणाला?
एक नंबर. असं कधी बी येत जा आमच्या घरी, काही टेन्शन नाही आता. ओके.
वा भाऊ, तू तर लय चांगला आहेस म्हणून गेलो बघ. असं मुताडा पिऊ लागलास म्हणून तर वहिनी घरच्या बाहेर काढलाली. तू बी लय शाना, हे बी लय शाने, दोघांनी का बी जा तिकडे घरच्या बाहेर.
Oh, no, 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 no. <laughs>